काढायची आहे, आपली ट्रॉली पार्किंग मध्ये घेऊन जायची आहे। या मंडळाच्या वाहनांमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना आम्ही सतत हॅलो जय साई मित्र मंडळ आपली
हे पुढे मोठे मोठे गणपती आहेत खूप, पुढे नाही दिसणार. गायज किती गर्दी झाली बघा। सकाळचे वाजले 5:30 आणि आम्ही अजून इकडेच आहोत। खूप गर्दी। समोरून आलेला आहे चिंचपोकळीचा चिंतामणी आणि बघा किती गर्दी केली त्याने। तर गायज आपल्या समोर आहे काळा चौकीचा महागणपती। सो आता बाप्पाचं दर्शन बघा, 3:30 वाजता झालंय, विसर्जनाला बाप्पा आलेला आहे।
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या। सो हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार, राम राम मंडळी, मजेत ना? तर मी करण आज थेट ग्रँट रोडवरून तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो। आता ग्रँट रोडला आलो तर तुम्हाला समजलंच असेल, आज अनंत चतुर्थी, 11 दिवसाच्या गणपती बाप्पांचं आज विसर्जन। तर आज आपण चाललो आहे गिरगाव चौपाटीला गणपती बाप्पाचं विसर्जन करायला। अगदी सकाळपासून गणपती बाप्पाचं विसर्जन चालू झालेलं आहे। आता वाजलेत रात्रीचे 10। इथून पुढचं विसर्जन आपल्याला बघायला मिळणार आहे। तर पूर्ण ब्लॉग एन्जॉय करा, कारण की गणपती बाप्पाच्या आगमनाला जो जोश असतो तो आज असेल की नाही माहीत नाही, कारण की गणपती बाप्पाला निरोप देताना सगळ्यांचे डोळे हे पाणावतातच। आणि बघूया आता उंच उंच मूर्त्यांचं विसर्जन कसं केलं जातं, काय मजा मस्ती येते। ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू झाला तर तुम्हाला समजेलच। बाकी व्हिडिओ पूर्ण बघा आणि लास्टपर्यंत एन्जॉय करा। एक दोन पार्ट झाले तर दोन्ही पार्ट आवडीने बघा। तर चला जाऊया विसर्जनाला गिरगाव चौपाटीला। राईट, पोहोचलो आहे गिरगावला आणि समोरच बाप्पा बघू शकता।
आता त्या बाप्पाचं विसर्जन आहे आणि गर्दी बघू शकता किती आहे ती।
सज्ज झालेली आहे, त्यांना कृपया करून रस्ता द्या। कोणीही मध्ये थांबणार नाही, कोणीही मध्ये थांबणार नाही। मंडळाने आपल्या गणेश जय साई मित्र मंडळ, जय साई मित्र मंडळ यांच्या कार्यकर्त्यांना आम्ही सतत हॅलो, जय साई मित्र मंडळ आपली
या गणपतीला
आहे आपली ट्रॉली पार्किंग मध्ये घेऊन जायची आहे। ज्या मंडळाच्या वाहनांमध्ये गणेश मूर्ती असतील किंवा ज्यांच्या मूर्तीचे विसर्जन झाले असेल त्यांनी कृपया करून लवकरात लवकर आपले वाहन काढून घ्यायचे। हॅलो, चौपाटीवरती आलेल्या सर्व गणेश मंडळांना व गणेश भक्तांना आहे की आपले वाहन पार्किंग करताना कुठेही मध्ये वाहन पार्किंग करू नये। ती गाडी का थांबली तुझी? जाऊ दे पुढे, जाऊ दे।
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या। मोरया, मोरया,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती
लवकर या। मोरया, मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या। गावाला आम्हाला
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या। पहाटेचे 3 आणि किती गर्दी आहे बघा। आम्ही अजून चालतोय। आम्ही बीचवरून सुद्धा बाहेर आलो आणि रोडवरती इतकी भरपूर गर्दी झाली आणि आता भरपूर सारे गणपती आपल्याला बघायला मिळणार आहेत। इकडे सुद्धा बघू शकता गणपती बाप्पा, त्याच्यानंतर तिकडे समोर आहे गणपती बाप्पा, भरपूर गणपती बाप्पा आहेत। तर असाच एन्जॉय करा ब्लॉग। आपल्या समोर आहे काळा चौकीचा महागणपती। सो आता बाप्पाचं दर्शन बघा, 3:30 वाजता झालंय, विसर्जनाला बाप्पा आलेला आहे।
समोरून आलेला आहे चिंचपोकळीचा चिंतामणी आणि बघा किती गर्दी केली त्याने।
नंदी आहे.
शंभूचा.
गायच किती गर्दी झाली बघा। सकाळचे वाजले 5:30 आणि आम्ही अजून इकडेच आहोत। खूप गर्दी झाली, खूप गर्दी। सगळे गणपती बाप्पाच्या लाईनीत उभे आहेत।
कार्तिक
करण तुझ्याहून हाईट आहे.
साळवी ते आपल्या मंडळातील कार्यकर्ते आपली वाट पाहत आहेत। कार्तिक कुठे असाल तरी लवकरात लवकर या।
कुलन
अजय चौरसिया।
पाण्यात नाही येऊ शकत मी.
हे पुढे मोठे मोठे गणपती आहेत, खूप पुढे नाही
ठीक आहे.
फायनली सकाळ झाल्यानंतर वाजले सकाळचे 8:30 आणि आपण गिरगाववरून आता घाटकोपरला आलोय। रात्री 9 वाजल्यापासून आम्ही गेलो होतो, 9:30 10 वाजले होते जायपर्यंत आणि आता वाजले 8:30, म्हणजे पूर्ण रात्र आम्ही गिरगावला होतो। खूप मस्त, पण गणपती बाप्पाला निरोप देताना वाईट तर वाटतं, तर खूप वाईट वाटलं, कारण की गणपती बाप्पा 365 दिवसानंतर आता येणार आणि गणपती बाप्पा कधी येणार याची आतुरता सगळ्यांना लागलेली असते आता। तर गणपती बाप्पाचं विसर्जन मस्त झालं। तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल बाप्पाचं विसर्जन कसं झालं। काही गोष्टी होतात त्या पटत नाहीत, पटत काय करणार, ते करावंच लागतं। त्याच्यामुळे मी त्या गोष्टी टाकणार नाही ब्लॉगमध्ये, नो टेन्शन। सो मस्त बाप्पाचं विसर्जन झालं। गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जय घोषात बाप्पाचं विसर्जन केलं। आणि हा ब्लॉग बनवलाय, खूप स्ट्रगल करावा लागला हा ब्लॉग बनवायला, खूप गर्दी होती, त्याच्यामुळे ब्लॉग आवडीने बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर कमेंट करा। सफर कोकणातले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात स्किप करू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील। तर आता नवरात्रीसुद्धा चालू होणार आहे, तर काय तुमच्या विषय असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की मी घेऊन येईन तशाच तुमच्या आवडीच्या व्हिडिओ। बाकी काळजी घ्या, आनंदी राहा, बाय।